स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मग सध्या चर्चेत आहे. गेली अनेक वर्षे ही मालिका टी आर पीच्या शर्यतीतही अव्वल स्थानावर असलेली पाहायला मिळाली आहे. या मालिकेत अभिनेता अमित भानुशाली हा अर्जुन सुभेदार हे पात्र साकारत आहे. या मालिकेतील त्याच्या अभिनयानं कायमच कौतुक होत आहे. अमित भानुशाली सध्या प्रेक्षकांच्या मनात घर करून बसलेला आहे. अशातच अमितबद्दल एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. अमित हा अभिनयासोबतच कॉर्पोरेट क्षेत्रात सक्रिय आहे. याबद्दल त्यानं एका मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. अमित हा अभिनयासोबतच कॉर्पोरेट क्षेत्रात अँड जिंगल्स तयार करण्यात, व्हिडिओ एडिटिंगचं काम करतो आहे. नुकतंच एका मुलाखतीमध्ये त्यानं त्याच्याबद्दल सांगितलं. इट्स मजा मराठी या यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत अमित म्हणाला, अडचण ही आहे की दिवसात ती चोवीस तास आहेत. अजून जास्त तास असते तर मज्जा आली असती. अजून काम करता आले असते. मी फक्त चार तास झोपतो, जास्तीत जास्त पाच तास. त्याहून जास्त मला झोप लागतच नाही. सकाळी वर्कआउट झाल्यानंतर शूटिंगसाठी निघतो. या व्यतिरिक्त मी ॲनिमेशनही करतो. मी एडिटिंग करतो. मी कॉर्पोरेटसाठी अँड जिंगल्स बनवण्याचं कामही करतो. त्यानं सांगितलं, रोजचे त्याचे काही व्हिडिओ असतात, त्यांना एडिट करून हवे असतात, ते मी करतो. काही टेक्स्ट ॲनिमेशन, कधी टू डी ॲनिमेशन असतात. माझा स्वतःचा सेटअप आहे. लॅपटॉप तर नेहमी माझ्याबरोबरच असते. जेव्हा सीन नसतो तेव्हा मी हे काम करतो, असं त्यानं सांगितलं. एक कलाकार केवळ अभिनयापुरता मर्यादित न राहता इतकं कौशल्य जोपासत आपला विस्तार करू शकतो हे अमितनं दाखवून दिलेलं आहे. त्याचसोबतच अमितच्या भरपूर गोष्टी अशा आहेत ज्या आवडण्यासारख्या आहेत. ही मालिका मिला मिळाल्यापासून त्याला एक वेगळी ओळख मिळालेली आहे. त्याचं आणि जुई गडकरीचं नातं जरा वेगळं आहे. दोघांमध्ये खूप चांगली मैत्री आहे. शिवाय अमित हा एक चांगला वडील, त्याचसोबत एक चांगला नवरा आहे. त्याची बायकोसुद्धा इंस्टाग्रामवर त्याच्याबद्दल नेहमीच चांगले स्टेटस शेअर करत असते. शिवाय दोघांची पर्सनल लाईफसुद्धा शेअर करत असते. अमितने कधीही त्याच्या पर्सनल खाजगी आयुष्याबद्दल जास्त काही सांगितलं नाही. परंतु एका मुलाखतीमध्ये त्याची ओळख त्याच्या बायकोशी एका स्टेशनवर झालेली होती हे त्याने सांगितलेलं होतं आणि तिथूनच दोघांच्या प्रेमाला सुरुवात झालेली होती. या याचा सविस्तर व्हिडिओ आपण लवकरच पाहणार आहोत. तर तुम्हाला सुद्धा अमित भानुशाली आवडतो का? मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत. धन्यवाद.